नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पत्रकारावर हल्ला करणाऱ्या गुंडावर कडक कारवाई करा, व्हॉइस ऑफ मीडिया व डिजिटल मीडिया पत्रकार संपादक यांची प्रांतांच्याकडे मागणी. सांगली येथे एका न्यूज चॅनलचे पत्रकार प्रसाद प्रकाश मिसाळ यांनी बोगस सह्यांची मोहीम राबवून पोलिसांची बदनामी केली हे वृत्त प्रसारित केले होते. ही बातमी पाहिल्यानंतर काही गुंडांनी कोयता व लोखंडी रॉडने त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजी व्हॉइस ऑफ मीडिया व डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना यांनी याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या घटनेविषयी संतप्त भावना व्यक्त केल्या. यापुढे पत्रकारावर अशा प्रकारचा जीवघेणा हल्ला खपवून घेतले जाणार नाही असा इशारा देत सदर तथाकथित गुंडावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्याच्यावर कठोर कारवाई करावी व त्यांना जेलबंद करावे. जर लवकरात लवकर गुंडावर कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलन छेडावे लागेल असा इशाराही दोन्ही संघटनेच्या पदाधिकारी सदस्यांनी दिला आहे. सदरचे हे निवेदन प्रांत कार्यालयातील शिस्तेदार जय काटकर यांनी पत्रकारांच्या भावना समजावून घेऊन वरिष्ठांच्याकडे पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. यावेळी साईनाथ जाधव, रवी किरण चौगुले, श्याम संजापुरे, विजय तोडकर, संतोष काटकर, बाळासाहेब पाटील, शैलेंद्र चव्हाण, रसूल जमादार, निहाल कलावंत, शाहू हुसेन मुल्ला, रणधीर नवनाळे, मुबारक शेख, निखिल भिसे, टिप्पू सनदी, निहाल ढालायत, अजित लटके यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडिया व डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.